नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेतावर. तर मित्रांनो, आपल्याकडे जे फळाचे झाड आहे आपल्या मळ्यामध्ये, त्या झाडाविषयी आपण थोडीफार माहिती बघणार आहोत. म्हणजे कोणते झाड आहे त्याविषयी. तर बघून घेऊ शकता, आपल्याकडं राय जांभूळ आहे, 30 ते 35 फूट अशी उंच वाढलेली. ह्या राय जांभळीला 5 वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि जून महिन्यामध्ये हिला भरपूर असे जांभळं लागले होते. एकदम अशी चविष्ट आणि जांभळ असं तुरट नाही जास्त, एकदम गोड आहे. बघून घ्या, एकदम उंच आहे. तर 5 वर्षात एकदम असे भरपूर जांभळं लागले होते. भरपूर जांभळं आले ते यावर्षी. 5 वर्ष अगोदर आपण जांभळं लावली होती 2020ला. उंची भरपूर झालेली. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे सीताफळ, हे बघा सीताफळ झाड. आता सीताफळाला सीताफळं लागलेली आहेत. हे बघा, सीताफळं लागलेली आहेत सध्या, जुलै महिना आहे. तर हे झाड आपण 3 वर्षापूर्वी लावलेले होते सीताफळाचे झाडं. हे बघा, एकदम चांगल्या प्रकारे सीताफळं लागलेले आहेत. गावरान झाड आहे. गावरान झाड असल्यामुळं जास्त असे दाट सीताफळं लागत नाही. 3 वर्षे पूर्ण झालेली आहे झाडाला. याच्या व्यतिरिक्त आपण समोरच बघणार आहोत दुसरं झाड. हे झाड आहे जांबाचं. जांबाचं झाड आहे मित्रांनो. यालाही 5 वर्षे पूर्ण झालेले. भरपूर मोठा जांबा झाड आहे, असं बघून घेऊ शकता. एकदम असे गोड जांब आहे. त्यालाही फुलं येणं चालू झालेली आता. भरपूर असा मोठा घेरा धरलेला आहे. आणि जांबाचं झाडाचं एक वैशिष्ट्य म्हणजे जांबाचं झाड हे एकदम सरळ असं कधीच वाढत नाही. ते त्याची उंची वाढल्यास नंतर ते एका साईडला वाकत. हे बघून घेऊ शकता, असं पलटी मारल्याने झालेले एकदम असे गोड जांब आहे. आता याच्या व्यतिरिक्त बघणार आहोत दुसरं झाड आपल्याकडे कोणतं आहे, हे बघून घेऊ शकता तुम्ही. पानावरूनच ओळखू शकता हे झाड कशाचं आहे.
हे आहे कलमी आंबा. आंबा भरपूर गोड आहे मित्रांनो. आपण हे केसर आंबा, याला 3 वर्षे पूर्ण झालेली आहेत. तर याला ह्या वर्षीच आंबे आले होते, 10-15 कैऱ्या आलते त्याला. भरपूर असं चांगलं आहे झाड. तर त्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं झाड बघणार आहोत. हे चक्कूचं झाड मित्रांनो. आता हे जुलै महिना आहे, त्याच्यामध्ये नुकतेच हे बघा कळ्या यायला लागलेल्या याला चक्कूला. हे बघा प्रत्येक फाट्याच्या हे शेंड्याला हे कळ्या आलेल्या आहेत, म्हणजे चक्कू. हे बघून घ्या. तर याला आपण 1 वर्ष पूर्ण झालेले आहे चक्कू झाडाला, त्याची उंची वाढलेली 5 फूट. तर याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं आणि भरपूर झाडे आपण तुम्हाला दाखवतो समोरच. तर मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे केळीचे झाडं. आता केळीच्या झाडाला 4 वर्षे पूर्ण झालेली आहेत. 4 वर्षामध्ये आपण बघू शकता ह्या वर्षी एकदम छान प्रकारे असा घड आलेला आहे. हे बघा केळी लागलेली त्याला, 2च झाडे. म्हणजे आपण आपल्या हौशीपुरतं स्वतःसाठी असे घरगुती जे लागणारे फळे ते आपण स्वतः लावलेले आहेत. तर याच्या व्यतिरिक्तच जवळ असलेलं हे बघा लिंबोणीचं झाड, याला झालेले आहेत 3 वर्ष. 3 वर्ष पूर्ण झालेली याला. जून महिन्यातच लागवड केली आपण 2022ला. तर यालाही लिंब आलेले आहेत मित्रांनो. लिंब एकदम क्वालिटीचे, आपण तोडून बघू. हे बघा एकदम भारी. त्याला खेटून असलेच आपल्याला कढीपत्ता. हे बघून घ्या, कढीपत्त्याचे झाड भरपूर आहे, कढीपत्त्याचे झाड. आणि त्याच्या खेटूनच चिंचेचे झाड. हे बघा चिंच, चिंच, लिंबोणी, कढीपत्ता हे एका ठिकाणीच आहे. जांबाचं झाड.
आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं पुन्हा झाडे मोसंबी, स्वीट ऑरेंज मोसंबी आपल्याकडं. बघा मित्रांनो, आपल्या शेतामध्ये एवढे आपण फळांचे झाडं लावलेले आहेत. आणि भाजीवर्गीय पिकामध्ये आपल्याकडे मिरची आहे, हे बघा. त्याच्यानंतर आलू, बटाटे आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर टमॅटो बघून घेऊ शकता, टमॅटो आहे. त्याच्यानंतर पालक आहे, हे बघा. त्याच्यानंतर कारले लावलेले आपण. आणि आता आपण वांगी लावणार आहोत. हे बघा, रोप टाकलेलं आहे वांग्याचं. तर या ठिकाणी शेवग्याचे झाड आहे आपले, शेवगा. हे आपल्याला भाजीसाठी शेवगा एकदम भारी बघू घेऊ शकता. आता शेंगा लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंटद्वारे कळू शकता. तर आपण बघितले आपल्या शेतामध्ये असलेल्या फळबागायती व भाजीवर्गीय पिकं कोणते याच्याविषयी माहिती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.